तर काय झालं काल्याला, बोलत नाही?
थोडा आजारी येतो.
मित्रांनो, काळ्या आजारी आहे बघा. ओके. काय
कावळ्या आवाज नाही, नीट बोल. काल्या काल्या,
काल्या, परसूला आवाज दे. परसू,
परतू कुठे? परतू
परतू, हा परतू,
परतू कुठे? परतू कुठे आहे?
परतू. <coughs> काळ्या तुला खोकला झालाय?
काळ्या असं सांगत आहे का काळ्या काळ्या
खोकला झालाय तुला खोकला? हा
काळ्या असं.
काळ्या. आई कुठे गेली? आई, आई.
ऐकून घेतो तो ना, नंतर गेल्यावर बोलतो का काय?
हा
काय गाय?
तुला बघायला आलोय ना मी. तुझं काय नाव आहे रे? कालू, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय रे? ए कालू,
ए काकू आली बघ, आवाज दे काकूला. हो नाही, आवाज दे ना.
काकू,
काय झालं काल्याला, बोलत नाही?
थोडा आजारी येतो.
मित्रांनो, काळ्या आजारी आहे बघा. ओके. आणि आता सध्या काळ्या चॉकोज खातोय, आवडतात त्याला. हे बघ मित्रांनो, तुम्ही बघू शकताय लगभग पावसाळा चालू झालेला आहे आणि इथे वाडीवर पूर्ण हिरवळ तयार झालेली आहे. आणि एक क्यूट डॉगीज पण इथे आहेत, डॉगेश भाई. ओके, हे फक्त खाण्यासाठी काळ्याला जे खाऊ. मित्रांनो, हा आहे आपला काळ्या. ओके.
तुझं काय नाव आहे रे? कालू, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय रे? ए कालू,
ए काकू आली बघ, आवाज दे काकूला. हो नाही, आवाज दे ना.
काकू,
काकूना आवाज दे. काळ्या आवाज दे. काकू आवाज दिला तरच खाऊ देईल.
तुझं आवडती नाव आहे ना रे कालू? कालू.
आवाज दे ना पहिला.
मगाशी कसा आवाज देत होता, नसला कोण का बरोबर आवाज देतो. मगाशी आवाज देतो आई बाबा.
कालू, ए कालू, ते आता 11 वाजायचं सांगितलं.
काल्या आवाज दे. हे काकू आले, काकू आवाज दे.
कालू, काकू, काकू आले, काकू, ए कालू ना काका आवाज दे बरं.
बाबांना आवाज दे, बाबांना. खोकून तरी दाखवता ना आता. खो खो
खोक बरं का खोकतोस कालू?
ऐकून घेतो तो ना, नंतर गेल्यावर बोलतो का काय?
हा,
काय काय
तुला बघाय आलोय ना मी, आले ना माग पण तुला बघाय. कालू, तुला बघाय आले ना मी.
कोण येताना दिसला का लगे इकडे येऊन राहतो. तर कधीपासून इकडे चुपचाप बसला होता.
पालेला आहे तो.
नाही,
नाही.
त्याला असं उडता बिडता नाही ते. जेवतो बिवतो व्यवस्थित, माणसासारखाच तो. सकाळी उठून आंघोळ करतो पहिला. हे आईने जेवायला बनवले बघ, आवाज देते बघ आई. आईला आवाज दे.
चला मी चाललो कालू, तू बोलत नाही तर काय, मी चाललो.
काय गाय?
बिस्किट दिला तर लगे पाण्यात बुडवतो खातो, तसं नाही खात.
ते पैसाच नाही ना सुद्धा, आम्ही मसाला द्यायला आलोय ना.
मग अशी माणसं बिस्किट दिला तो पाण्यात टाकतो ना, मग त्याला तुकडं तुकडं करतो ना खातो.
सांगू मग
काल्या ना, हां नाव सांगतो.
काल्या. नको लोटू.
मग पॅक तर पिऊन झाला का लगे ढकलून.
काल्या.
कालू, ए कालू,
अंगाव.
आवाज दे बाबांना, बाबांना आवाज दे, बाबा बघतात बघ. परसूला आवाज दे, परसूला.
ती परसू आली, परसू आली बघ.
छोटी पोरं असली की त्यांच्याशी बोलतो तो.
कालू, परसू आली.
परसू आली परसू.
तो कुत्र्याला बघ, कुत्र्याला हटकर.
करत.
मग हाकलतो लगेच. हट हट, कोंबड्यांना बोलवतो, यो यो बोलत असतील ना ते. ए बोल रे, य य य य य बोलो कोंबड्यांना, कोंबड्यांना बोलो ना. तुझा काही भरोसा नाही. ए कोंबड्यांना बोलो, य य य य य य बोलो ना रे. कोकण
चाललो मग मी, तू बोलत नाही, मी चाललो हो. कालू मी चाललो, तू बोलत नाही ना. रागावलास का रे तू माझ्याशी?
एकटाच असला का बोलतो. मग असलोच नाही तर आम्ही तिथे बसले तर आवाज देतो.
रागावलास का रे? नाही तिकडून आम्ही आलो तर बोलत होता नाही का?
हा मग तेवढा नंतर आली माणसांना कडे चुप राहतो.
ए कालू मी चाललो, तू बोलत नाही ना, तू रागावलास ना? हॅलो.
काक्या, ए काका बोल, काका कुछ तो बोल रहा हो.
तहान लागले का त्याला?
नाही.
बाबू, ए बाबू कुठे आहे बाबू?
हे घे, हे घे, हे घे, पाणी घे, पाणी घे काळ्या, पाणी घे, घे पाणी घे, घे पाणी घे.
काळ्या खोकून दाखव.
नाही
खोकला कसा होता रे? खोकला काल्याला खोकला झालाय, खोकला.
काळ्या, तुला खोकला झालाय? <coughs> खोकून दाखव काळ्या,
हॅलो हॅलो,
काळ्या खोकून दाखव,
ऐकायला का नाही पण? हो, व्हिडिओ करून
काळ्या खोकून दाखव.
शेअर बोलत आपण ऐका.
काळ्या तुला खोकला झालाय?
काळ्या असं सांगत ऐकत काळ्या काळ्या
खोकला झालाय तुला खोकला? हा
काळ्या असं सांगत.
काळ्या. हम्म. आई कुठे गेली? आई, आई, हाट हाट बोल, हाट हाट, हा हाट हाट. हम्म.
खाऊ देऊ, खाऊ देऊ, खाऊ देऊ, खाऊ. त्या दिवशी माईकच घेऊन पळालेला. तो बोलत होता ना, माईक तयार ठेवला होता, माईकच घेऊन पडला.
आवाज बसलाय का जरा?
ते बिस्किट आणि हे ऑइली दिलं ना. काय
कावळ्या आवाज नाही नीट बोल. काल्या काल्या.
काल्या परसूला आवाज दे, परसू,
परतू कुठे? परतू
परतू, हा परतू,
परतू कुठे? परतू कुठे आहे?
परतू.